विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निसट्ट्या विजयाने निवडून आलेले आमदार श्री शिरीष कुमार नाईक यांनी दुसऱ्यांदा घेतली शपथ सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर शाख शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन जय हिंद जय आदिवासी